Hi friends, good morning. तर मग चला, शुभ सकाळ. चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, आज आपण करणार आहोत पत्ताकोबी. आता आम्ही पत्ताकोबी करण्यासाठी साहित्य घेतलेले आहे. कट केलेला टोमॅटो, लसूण, मिरची आणि हा कढीपत्ता, कोथिंबीर. तर मग चला आपण सुरुवात करूयात. आता आपण गॅस पेटवून घेतलेला आहे. चला आपण तेल टाकून घेऊयात. पत्ताकोबी cabbage कुणाकुणाला आवडतं? पत्ताकोबीची भाजी सहसा कुणाकुणाला आवडत नाही. आता तेल तापते. तेल तापेपर्यंत आपण पत्ता पत्ताकोबीचे गुणधर्म समजून घेऊया. तेल तापेपर्यंत चला आपण गुणधर्म समजून घेऊया. पत्ताकोबी सेवन केल्यामुळे पोटातले गॅस, ब्लोटिंग और अजून अपचन या समस्या दूर होतात.
पेट आपलं हे असतं ना, असं पोट फुलल्यासारखं होतं, त्याच्यासाठी ते दूर करण्यास मदत करतो. आणि आपले डोळ्यांची तेजी असते ना, डोळ्यांची तेजीसाठी पण पत्ताकोबी खूप फायदेशीर आहे. आणि त्याच्याने पत्ताकोबीने अल्सर पण कमी होतो, कॅन्सर कॅन्सरचाही प्रमाण कमी होते पत्ताकोबी खाल्ल्याने. म्हणजे पत्ताकोबीची एवढे फायदे आहेत. पचन सुधारतं, पचन वगैरे सगळं व्यवस्थित करतं. पत्ताकोबीचे खूप फायदे आहेत, पण पत्ताकोबी कोणाकोणाला म्हणजे बरो बऱ्याच जणांना आवडत नाही. तर हे आहेत आजचे आपले पत्ताकोबीचे गुणधर्म. आपण आता आपलं तेल तापलेलं आहे, आपण त्याच्यात पहिल्यांदाच मोहरी टाकणार आहोत. म्हणजे हे बघा, मी मोहरी घेतलेली आहे हातात. तेल छान तापलेलं आहे. हे बघा, आता मी जिरे घेतलेले आहे. आता लसूण टाकून घेते, कढीपत्ता, कढीपत्ता, मिरची वगैरे टाकून घेतलेला आहे. मी टोमॅटो पण टाकून घेते, म्हणजे टोमॅटो पण चांगला नरम होऊन जाईल तेलामध्ये. चला तर मग तुम्ही आज काय बनवणार आहात? मी तर आज केली पत्ताकोबी.
तुमच्याकडे पण पाऊस खूप असेल ना, कारण तीन दिवस झाले हा सगळीकडेच पाऊस आहे. पण तुमच्याकडे आहे, आमच्याकडे नाही असं म्हणता येणार नाही. तीन दिवस झाल्यापासनं सगळीकडे, म्हणजे कुठलंच गाव सोडलेलं नाही, सगळीकडे पाऊस आहे. पाऊस आणि त्यात अजून गारठा, खूप गार वातावरण झालेलं आहे. आणि पावसा पाण्याची आपली काळजी घ्यायची स्वतःची. सकाळी सकाळी ते सर्दीमुळे थोडा आवाज चेंज होतो, आवाज निघत नाही लवकर सर्दीमुळे. चला आता आपले टोमॅटो पण छान नरम झालेले आहेत. आता हे आपण पत्ताकोबी धुवून घेऊ. आणि मी ही दोन तीन पाण्याने स्वच्छ धुतलेली आहे बरं का. आणि आता ही टाकून घेऊया. फ्लावर पण छान लागतो, फ्लावरची भाजी पण खूप मस्त होते. कोणाकोणाला फ्लावर आवडतो, पत्ताकोबी आवडते. पत्ताकोबी म्हणजे आवडत नाही आणि फ्लावर पण काही जास्त जणांना आवडत नाही, पण छान होते त्याची भाजी, लागते पण छान ती.
शिजली ना बरोबर व्यवस्थित, म्हणजे थोडीशी होऊन जाते. ती आता फुलल्यासारखी राहते. मेथीची भाजी कशी फुलल्यासारखी राहते तशी ही भाजी पण अशी शिजल्यावर आपोआप कमी होते. चला आपण आता चवीपुरतं छान मीठ टाकून घेऊया. चवीपुरते मीठ टाकून झालं की त्याच्यावर तिला चांगली हलवून घ्यायची. आणि हे बघा, चवीपुरते मीठ टाकून टाकलेलं आहे. आता तिला मस्त परतून घेऊ. परतून झाले तर तिला तिच्यावर छान झाकण ठेवायचं. झाकण होऊ द्यायची तिला पाच एक मिनटं होऊ द्यायची छान, मग परत हलवून बघायची. चला आपण आता आता थोडी कोथिंबीर पण टाकून घेऊ, बाकीची नंतर टाकूया.
चला आता हिला छान शिजवून घेऊ. बघूयात आता कशी शिजते म्हणून. चला आपण आपली भाजी शिजली की नाही बघूयात. बघा ती शिजून केवढीशी झाली. टाकताना ती कढईच्या बाहेर पडत होती भाजी. चला आपण आता फक्त आणि फक्त हळद पावडरच टाकायचं काम आहे, कारण आपण हिरव्या मिरचीची भाजी केलेली आहे म्हणून आपल्याला मिरची पावडर वगैरे काहीच टाकायचं नाही. आपण आता हळद पावडर पण टाकून घेतलेली आहे, आपल्याला पाहिजे तेवढी, आणि थोडा धना पावडर. आपण केलेली आहे टिफिनसाठी पत्ताकोबी. तर मग चला तुम्ही बघू शकता मी तर पीठ पण मळून घेतलेलं आहे आणि भाजी बघू शकता तुम्ही. पत्ताकोबी तर कुणाकुणाला आवडते मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि भाजी कुणाकुणाला आवडली ते नक्की सांगा बरं का. तर चला ओके बाय. स्वतःची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या, आनंदी राहा, खुश राहा. Bye bye.